सोशल मीडियावर व्हायरल झालेली मोनालिसा आता बॉलिवूडमध्ये सुद्धा पदार्पण करणार आहे. बॉलिवूडमध्ये डेब्यू करणार आहे. The diary of मणिपूरमध्ये ती मुख्य भूमिका साकारणार आहे. महाकुंभमध्ये चर्चेत आलेली मोनालिसा आता बॉलिवूडमध्ये पदार्पण करण्यास सज्ज आहे. प्रसिद्ध फिल्म निर्माते मनोज मिश्रा यांनी तिला आपल्या आगामी चित्रपट the diary of मणिपूरमध्ये मुख्य अभिनेत्री म्हणून साईन केलंय. मोनालिसा जी बंजारा समाजातली आहे, तिच्या साधेपणामुळे ती सध्या आणि तिच्या डोळ्यांमुळे सर्वत्र चर्चेत आहे. दिग्दर्शक मनोज मिश्रा यांनी सांगितलं की मोनालिसाचा साधा आणि निरागस जो स्वभाव आहे, व्यक्तिमत्व आहे, ते चित्रपटामध्ये अजूनच चार चांद लावेल. चित्रपटाची शूटिंग फेब्रुवारी पासून मणिपूर, दिल्ली आणि लंडन मध्ये होणार आहे. मोनालिसाचा हा चित्रपट इंडस्ट्रीत एक नवीन सुरुवात असू शकतो. मोनालिसासाठी हे एक प्रेरणादायक पाऊल आहे आणि तिच्या मेहनतीला मोठं यश मिळण्याची आता आशा वर्तवण्यात येते. नाशिकमध्ये महागड्या स्पोर्ट्स बाईक चोरी प्रकरणामध्ये 2 आरोपींना अटक केलेली आहे. भद्रकाली पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने नाशिक शहर आणि ग्रामीण भागातील महागड्या स्पोर्ट्स बाईक चोरी करणाऱ्या दोघांना सापळा रचून ताब्यात घेतलंय. यामध्ये 2 अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. ताब्यातून 9 लाख रुपये किमतीच्या 5 दुचाकी जप्त करण्यात आल्या. ही कारवाई जुन्या नाशिकमधील साती आसरांची वेस येथील गोलकेश्वर गणपती मंदिराजवळून करण्यात आलेली आहे.
26 जानेवारीच्या सकाळी भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीतून मोदकेश्वर मंदिरा येथून एक 3 लाख रुपये किमतीची बाईक चोरीला गेली होती. सदर बाईकच्या चोरी संदर्भात डिटेक्ट करण्यासंदर्भात आमचे गुन्हे प्रकटीकरण पथक एक तांत्रिक पद्धतीने फुटेज बघत बघत वावी या गावापर्यंत गेले आणि त्या गावापर्यंत गेल्यानंतर सदर हे चोर आम्हाला शिर्डी परिसरातील असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही शिर्डीमध्ये काल जाऊन त्या ठिकाणी या फुटेजच्या आधारे तपास केला असता तर आम्हाला दोन लहान बालक, विधी संघर्षग्रस्त बालक आणि दोन मोठे इसम मिळून आले आणि ते राहत असलेल्या परिसरातच आम्हाला एकूण 5 गाड्या त्यांनी चोरी केले असल्याचे दिसून आले आणि त्या त्या ठिकाणी मिळून आल्या. त्यातील 2 मोटरसायकल ह्या भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील असल्याचे असून त्यांचा गुन्हा रजिस्टर आपल्याकडं 36/25 आणि 38/25 असा आहे. आणि ह्या ज्या उर्वरित 3 बाईक आहेत त्या संगमनेर शहर येथे त्यांचे गुन्हे दाखल आहेत. अशा ह्या 9 लाख रुपये किमतीच्या महागड्या स्पोर्ट बाईक आज आम्ही भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने रिकव्हर केले.
नाशिकच्या पवननगर परिसरामध्ये पाणी पाईपलाईनचं खोदकाम करीत असताना महाराष्ट्र नॅशनल गॅस लिमिटेडच्या गॅस पाईपलाईनला धक्का लागला आणि तिथे गॅस गळती सुरू झाली. पाईपलाईनवर माती टाकून गॅस गळती थांबवण्याचे प्रयत्न करण्यात आले.
गॅस फ्लो थांबवण्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू झालं आणि पोलीस, महापालिका प्रशासन तसंच आपत्ती व्यवस्थापन विभागाने तातडीच्या इथे जे काम केलं त्या कामामुळे 2 तासांच्या प्रयत्नानंतर गॅस गळती बंद करण्यात आली. या घटनेमुळे नागरिकांनी मात्र सुटकेचा श्वास सोडला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
जानेवारी अखेरीस सोन्यानं नवा विक्रम केलेला आहे. जळगावच्या सराफ बाजारामध्ये 29 जानेवारी रोजी 22 कॅरेट सोन्याचा दर 74,619 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे आणि जीएसटी सह 76,857 रुपये प्रति ग्रॅम, तर चांदीचा दर 93,000 रुपये प्रति किलोवर स्थिर आहे. 1 जानेवारी पासून सोन्याचा दर हा 4,500 वाढला आणि अमेरिकेतील भूराजकीय तणाव, व्याजदर कपात आणि रुपयांची कमकुवत होणारी स्थिती यामुळे सोन्याचा दर हा उच्चांकावर पोहोचलेला आहे असं तज्ज्ञांनी सांगितलंय. डहाणूमध्ये 8 वर्षीय आदिवासी चिमुकलीवर 60 वर्षीय वृद्धानं खाऊचा आमिष दाखवून बलात्कार केल्याची घटना उघडकीस आल्यानं संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली. या आरोपीला अटक करून पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आलं असून त्याच्यावर पॉक्सो आणि ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेच्या निषेधार्थ डहाणू शहरामध्ये गुरुवारी 30 जानेवारीला निषेध मोर्चा काढण्यात आला. सागर नाका ते डहाणू रोड रेल्वे स्थानक मार्गावर निघालेल्या निषेध मोर्चाचं आयोजन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, कष्टकरी संघटना आणि आदिवासी एकता परिषदेने केलं होतं. या मोर्चामध्ये पीडितेच्या गावातील तसंच तालुक्यातील आदिवासी महिला आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. विशेषतः महिलांचा सहभाग यामध्ये लक्षणीय होता. तर यावेळेस अत्याचाराच्या घटना थांबवण्यासाठी उपाययोजनांची मागणी करण्यात आली. सागर नाका येथील तारपा चौकामध्ये येऊन जोरदार घोषणाबाजी इथे करण्यात आली आणि या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.